हाय, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार कर बाळ. हम्म? <laughs> तिला मोबाईलमध्ये ती हल्ल्याला दिसती म्हणून है ना. तर आम्ही कुठं आलो? आम्ही इकडं असं इकडून ऊन पडतंय ना त्याच्यामुळं. हां, एवढं क्लिअर तिकडूनच क्लिअर दिसतंय छान असं. तर आम्ही आलोय बाहेर है ना. तर आई आई ना आप्पा गेले ज्वारी काढायला, ही कामावरती गेलं. गुरांना खायला वगैरे टाकलं का, शेण काढलं, खायला टाकलं आणि आता म्हणलं छान असा व्हिडिओ काढावा. तर तुम्ही सगळेजण कमेंट करायचा, ताई हे नाव ठेव बाळाचं किंवा बाळाचं नाव काय ठेवलं या. तर बाळाचं नाव आम्ही शुभ्रा हे ठेवले घरी म्हणायसाठी, कारण की शवर्ण ठेवायचं होतं त्याच्यामुळं शुभ्रा ठेवले. तर तुम्हाला कसं वाटतं नाव कमेंट करून सांगा. हे ना शुभ्रा, इकडं बघ. छान असं आम्हाला आवडलं. आम्ही खूप शोधलं, शोधून शोधून इतक्या दिवस आम्हाला 7 महिने गेले नाव शोधायला. म्हणजे 6 महिने पूर्ण झालेत ना, 6 महिने पूर्ण गेले आणि मग आताशी का आम्हाला हे नाव आवडलं हे ना. तिला पण आवडलं. तर माझ्या सासूबाई आहेत त्या पोटाला आल्यात असं काहीतरी म्हणतात, त्याच्यामुळं शवर्ण, त्यांचं नाव शारदा आत्या होतं, त्याच्यामुळं आम्ही शवर्ण काय ठेवलं नाव तुझं? काय गे काय गे? <laughs> शुभ्रा नाव ठेवलं शवर्ण. तर असू द्या, म्हणलं काढावा एक व्हिडिओ छान असा. आज काय नाही विशेष आज. तर हाय आहे ना इकडं हो का, मका काढून टाकली एवढी. काल आम्ही पास पसरवत होतो त्यावेळेस तर तुम्ही बघितली. आणि झाडं ही लावलेली हो का सगळी, पाणी नाही जळून चाललायत. आता उद्या पाणी भरावं लागेल. तर इकडं तिला हंबा लय आवडते, इथं हंबा आहे ना, मग ते हंबाला बघून खेळती म्हणून आले बाहेर पटांगणात है ना ग. तर बरेच जण मला कमेंट पण करतात की ताई हाय नाव हाय नाव असं का म्हणता, म्हणजे आईनला आपांना मी म्हणते हाय नाव आप्पा हाय नाव आई. तर काय आहे, सवय लागलेली आहे ती, त्याच्यामुळं सवय काय जात नाही. आणि सवय बघू तुमची तुम्हाला वाटतं सारखं असंच म्हणते मी. तर मी प्रयत्न करीन तुमच्यासाठी की ही सवय मोडायची. हो काय हाय नाव हाय नाव हां असं नाही बोलणार. तर असं द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा, छान अशा कमेंट करा.